माझा विरोधात जर कोण जातं तर ईश्वर त्याचा सत्यानाश करतो. एवढ्या टोकाचं बोलताना मी तरी देवेंद्रजींना पहिल्यांदाच, नेमकं काय हा संताप की अगदी ईश्वरची साक्ष, नंतर अ, विठू माऊलीपर्यंत आपण गेलात.
मी त्या ठिकाणी कडक भूमिका याकरता घेतली की कार्यकर्त्यांनी येऊन सांगितलं की आम्हाला धमकवलं जात आहे, आम्हाला काम करू दिलं जात नाही, आम्ही बैठकीला आलो तर आम्हाला फोन येतात, तुम्ही बैठकीला कसे गेले. म्हणून मी सांगितलं लोकशाही आहे, तुम्ही मतं मागा, आम्ही मतं मागू, जनतेला ज्याला द्यायचे जनता देईल, पण ठोकशाही कराल तर मी सहन करणार नाही, मी कोणाला दबेल नाही, मी दबणार नाही आणि अशा प्रकारची ठोकशाही काय झालं तरी सहन करणार नाही, हे मी ठणकावून सांगितलं. आणि दुसरी गोष्ट, मी माझ्या जीवनाचा अनुभव सांगितला. माझा अनुभव आहे हा जीवनातला. मला मी राजकारणी नाही आहे, मी कधी छक्केपंजे करत नाही, याला गाडा त्याला पाडा माझ्या जीवनात मी कधी केलं नाही. पण हा माझ्या जीवनाचा एक अनुभव आहे, तो मी त्यांना सांगितला की माझ्याशी विश्वासघात ज्यांनी ज्यांनी केला तुम्ही इतिहासात बघा, मी काही केलं नाही त्यांचं, त्यांचा सत्यानाशच झाला.